नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नवीन जॉबच्या अपडेटबद्दल माहिती सांगणार आहे. या जॉबसाठी तुम्ही महाराष्ट्रामधून अर्ज करू शकता आणि तुमचं नोकरीचं ठिकाण महाराष्ट्रामध्येच असणार आहे. कायमस्वरूपी परमनंट स्वरूपीची ही नोकरी असणार आहे. चांगल्या लेवलची ही नोकरी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ही जी जाहिरात असणार मित्रांनो, पंजाब नॅशनल बँक यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच जाहिरातबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. कोणकोणते पदे असणार आहेत, तुम्ही अर्ज कुठे करायचा आहे, यासाठी पात्रता काय लागणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं काय लागणार आहे, सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला बघूया. तर यासाठी मित्रांनो, ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे 3 तारखेपासून, 3 नोव्हेंबरपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख असणार आहे 23/11/2025, 23 नोव्हेंबर 2025 या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. यासाठी पदे कोणकोणते असणार आहेत मित्रांनो? यासाठी एक पद असणार आहे लोकल बँक ऑफिसर LBOचं पद असणार आहे. यासाठी टोटल ज्या जागा असणार आहेत 750 या टोटल जागा असणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पगार बघा 48,000पासून 85,920 रुपये इतकी तुमची सॅलरी असणार आहे. ही जी असणार आहे सॅलरी मित्रांनो, ही बेसिक पे असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इतर भत्तेसुद्धा भेटणार आहेत, इतर जे काही अलाउन्स असणार आहे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे सॅलरी मित्रांनो हाय स्केलची असणार आहे. त्याचमुळे तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. आता आपण महाराष्ट्रामध्ये यासाठी टोटल किती जागा असणार आहे ते आता बघूया. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती मित्रांनो रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची अपडेट तुमच्यासाठी पोहोचवली जाते. तुम्हाला रोज एका डेली नवीन जॉबची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टोटल जागा किती असणार आहे ते बघूया. इथे बघा, महाराष्ट्रासाठी टोटल ज्या जागा असणार आहेत 135 तुम्हाला महाराष्ट्रासाठी जागा असणार आहे. सर्वात जास्त जागा हे महाराष्ट्र स्टेटसाठी असणार आहे. महाराष्ट्र राज्यासाठी सर्वात जास्त जागा असणार आहे, 135 जागा असणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण त्यांनी इथे प्रोव्हाइड केले आहे, ते तुम्ही सविस्तर इथे बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मॅन्डेटरी इथे बघा, मराठी तुम्हाला भाषा लिहिता बोलता वाचता येणे गरजेचं असणार आहे, मॅन्डेटरी असणार आहे. त्याचबरोबर इतर सर्व स्टेटच्या, इतर सर्व राज्यांच्या ज्या काही वॅकन्सी असणार आहे ते सुद्धा त्यांनी सविस्तर इथे मेन्शन केलेलेच आहे. त्यानंतर आता आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन. मेन म्हणजे तुम्ही यासाठी पात्र आहात की नाही ते आता बघूया. यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते बघूया. त्याआधी इथे बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये काय दिले आहे, तुम्ही फक्त एका राज्यातूनच अर्ज यासाठी करू शकता. त्याचबरोबर आता एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दल काय माहिती दिली आहे ते बघूया. तेथे बघा, पद कोणतं असणार आहे, लोकल बँक ऑफिसर हे पद असणार आहे. एज लिमिट बघा, कमीत कमी 20, जास्तीत जास्त 30 हे तुमचं एज लिमिट येथे गरजेचं असणार आहे. इथे बघा, candidate should be graduate in any discipline. तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे व्हॅलिड मार्कशीट आणि डिग्री सर्टिफिकेट असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर इतर लोकल लँग्वेजबद्दल सुद्धा माहिती दिली आहे. इथे बघा, proficiency in reading, writing, speaking, लिहिता बोलता वाचता तुम्हाला लोकल लँग्वेज म्हणजे मराठी लँग्वेजचं येणं गरजेचं असणार आहे. तुम्ही ज्या कोणत्या राज्यातून अर्ज कराल तिथली जी काही लोकल लँग्वेज असेल ती तुम्हाला लिहिता बोलता वाचता येणे गरजेचं असणार आहे.
त्यानंतर याचबरोबर तुम्हाला अजून काय लागणार आहे, मेन गोष्ट म्हणजे याचबरोबर तुम्हाला एक्सपिरियन्स इथे मॅन्डेटरी त्यांनी केला आहे. मॅन्डेटरी म्हणजे तुम्हाला कंपल्सरी एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनचा एक्सपिरियन्स काय सांगितलं आहे, minimum 1 year post qualification work experience तुम्हाला इथे लागणार आहे. कशामध्ये, इन क्लेरिकल किंवा इन ऑफिस कॅडरमध्ये तुम्हाला कमीत कमी एका वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. शेड्यूल कमर्शियल बँकमध्ये किंवा रिजनल रुरल बँकमध्ये इथे तुम्हाला एक वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. हीच मित्रांनो एक ह्याची निगेटिव्ह साईड असणार आहे की तुम्हाला एक्सपिरियन्स इथे मॅन्डेटरी लागणार आहे. जर तुमचं हे एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. त्याचबरोबर इतर सर्व सविस्तर माहिती दिली आहे त्यांनी. इथे एज लिमिटमध्ये सूटसुद्धा दिली आहे. इतर बघा SC category, ST कॅटेगरीसाठी 5 वर्षाची एज रिलॅक्सेशन असणार आहे. त्याचबरोबर OBCसाठी इथे 3 वर्षाची एज रिलॅक्सेशन राहणार आहे. त्याचबरोबर डिसेबिलिटी पर्सन असणार आहे त्यांच्यासाठी 10 वर्षाची एज रिलॅक्सेशन इथे मेन्शन केलेली आहे. त्यानंतर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे ते आता बघूया. तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये मित्रांनो तुमच्या टोटल 4 फेजमध्ये सिलेक्शन असणार आहे. पहिल्या फेजमध्ये तुमची रिटन एक्झाम होणार आहे, दुसऱ्या फेजमध्ये तुमची स्क्रीनिंग होणार आहे, तिसऱ्या फेजमध्ये तुमची लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे. पण मात्र मित्रांनो ही जी काय असणार आहे लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट ही तुम्हाला कंपल्सरी नसणार आहे. जर तुम्ही 10वीमध्ये किंवा तुम्ही 12वीमध्ये जर तुमचा मराठी हा सब्जेक्ट जर तुमच्या एज्युकेशनमध्ये असेल, मराठी हा सब्जेक्ट कंपल्सरी जर असेल तर तुम्ही यासाठी लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टसाठी पात्र नसणार आहात. म्हणजे लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट तुम्हाला द्यायची नाही आहे. जर तुमचा मराठी हा सब्जेक्ट तुम्हाला नसेल 10वी किंवा 12वीमध्ये तरच तुम्हाला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट इथे द्यायची आहे. त्यानंतर शेवटची आणि चौथी फेज असणार आहे पर्सनल इंटरव्ह्यू. या 4 फेजनंतर तुमचं फायनल सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर सर्व फेजबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. ऑनलाईन रिटन एक्झाम असणार आहे, त्यासाठी तुम्हाला सब्जेक्ट काय असणार आहे आणि किती मार्क्ससाठी ती एक्झाम असणार आहे, किती मिनिटांचा कालावधी देणार आहे, सर्व सविस्तर माहिती इथे प्रोव्हाइड केली आहे. त्यानंतर तुमची स्क्रीनिंग कशा प्रकारे होणार आहे, लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टबद्दल आपण आत्ताच बोललो आहे, त्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती दिली आहे. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यूबद्दल सुद्धा सविस्तर माहिती दिली आहे. त्यानंतर तुमचं इथे मित्रांनो फायनल सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर ही जी काही एक्झाम असणार आहे त्यासाठी तुम्हाला सेंटर कुठे असणार आहे, तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे सेंटर असणार आहे ते बघा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, त्याचबरोबर नागपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सातारा, सांगली हे सर्व सेंटर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असणार आहे. इथे तुम्ही एक्झाम देऊ शकता. त्याचबरोबर यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कुठे करायचे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी काय असणार आहे ते आता आपण बघूया. तर इथे मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी बघा, इथे तुम्हाला SC ST category किंवा PWDसाठी 59 रुपये ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी असणार आहे. त्याचबरोबर अदर कॅन्डिडेटसाठी 1180 रुपये ॲप्लिकेशनची फी असणार आहे. त्याचबरोबर यासाठी अर्ज कुठे करायचा, अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही जी असणारी ऑफिशियल वेबसाईट असणार आहे याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. अर्जासाठी तारीख काय असणार आहे, 3 तारखेपासून ऑनलाईन अर्जाला सुरुवात झाली आहे. शेवटची तारीख असणार आहे 23/11/2025 ही ॲप्लिकेशनची शेवटची तारीख असणार आहे. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचे आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे करायचे त्याची प्रोसेससुद्धा त्यांनी सविस्तर इथे मेन्शन केली आहे.
ही जी PDF असणार आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जर तुम्हाला काही अडचणी आल्या तरीसुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, त्या सर्व अडचणींवरती सोल्युशन सांगण्याचा प्रयत्न आमच्याकडून केला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीसाठी जर तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत डेली बेसिसवरती रोज मिळावी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.